जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती संभाजी महाराजांचा मराठ्यांच्या पराक्रमाचा इतिहास पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या पडद्यावर पाहायला मिळतोय. चित्रपटगृहातील अनेक दृश्य बघितली तर लोक थिएटरमध्ये बसून अक्षरशः ढसाढसा रडत होती. डोळ्यात पाणी न येता एकही माणूस थिएटरमधून बाहेर पडत नाहीये. मोठ्या माणसाचं सोडून द्या, लहानात लहान मुलं देखील हमसून हमसून रडतायत. छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान पाहून काय ते तेज, काय तो पराक्रम, काय ते मृत्युंजय जीवन फक्त स्तिमित करून टाकणारं आहे एवढं नक्कीच. असंही संभाजी महाराजांचे चरित्र आपण चित्रपट पाहणाऱ्या अनेकांना आता इतिहासातले प्रश्न देखील पडायला लागलेत. संभाजी महाराजांशी आणि एक प्रकारे महाराष्ट्राशी विश्वासघात करणाऱ्या शिर्के बंधूंचे पुढे काय झालं असा प्रश्न अनेक लोकांना पडलाय. या प्रश्नाचे उत्तर इंटरनेटवर तुकड्या तुकड्यांच्या स्वरूपात मिळतंय, पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण आणि सविस्तर इतिहास सांगणार आहे. नेहमीप्रमाणेच तो काही लोकांना आवडणार किंवा काही लोकांना आवडणार नाही, कारण प्रत्येक इतिहासकाराचे मत वेगळे आहे, लोकांचा त्यावर वेगळं मत असू शकतं. पण आज या दगाबाजीचा इतिहास सगळ्यांच्या समोर मांडणं गरजेचं आहे. चला तर पाहूया या शिर्के बंधूचे पुढे काय झालं. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शिर्केंचं आणि संभाजी महाराजांचं किंवा शिवाजी महाराजांचे नातं कसं होतं ते तुम्हाला सांगते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 6 मुली होत्या. या 6 मुलींच्या पैकी राजकुंवरबाई नावाची जी मुलगी होती तिचं लग्न महाराजांनी दाभोळच्या पिलाजीराव शिर्के यांच्या मुलाशी म्हणजे गणोजी शिर्के यांच्याशी लावलेलं होतं. आणि पिलाजीराव शिर्के यांची मुलगी म्हणजेच आपल्या महाराणी येसुबाईंचं लग्न शिवरायांच्या मुलाशी म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांशी लावलेलं होतं. म्हणजे हे एक प्रकारचं साटलोट म्हणतात तसं लग्न होतं. या पिलाजीरावांना आपल्या स्वतःसाठी दाभोळचं वतन पाहिजे होतं. वतन म्हणजे काय तर एक प्रकारचं स्वायत्त असं छोटंसं राज्य. पण शिवाजी महाराजांच्या राज्यात अशा प्रकारची स्वायत्त राज्य निर्माण करायची किंवा छोटी छोटी वतनं द्यायची पद्धत नव्हती. अशी पद्धत महाराजांनी ठेवलीच नव्हती. त्यामुळे महाराजांनी राजकुंवरबाईंना मूल झाल्यानंतर वतनाचं बघून घेऊ असं सांगून वेळ मारून घेतली असं शिर्के म्हणतात. असा कुठल्याही प्रकारचा कागद शिर्के आणि महाराजांच्या मध्ये झालेला नव्हता. पण पुढे युवराज शाहू महाराजांच्या एका पत्रात शिर्के आणि छत्रपती शिवरायांनी म्हणजे शाहू महाराजांच्या आजोबांनी अशा प्रकारचा शब्द दिला होता असं शाहू महाराजांनी स्वतःच म्हटले. अर्थात संभाजी महाराजांच्या लग्नाची ही घटना 1666च्या दरम्यानचे असेल. आता पुढे जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी महाराणी सोयराबाई आणि अनाजी पंत आणि मोरोपंत यांच्या विरोधात आघाडी उघडून जेव्हा संपूर्ण राज्य आपल्या ताब्यात घेतलं, तेव्हा पिलाजीराव शिर्के यांनी आपल्या पुत्रांसह म्हणजे गणोजी शिर्के आणि इतर परिवारास संभाजी महाराजांना मदत केली होती. त्यानंतर 1682 साली राज्य स्थिर स्थावर झाल्यावर ही शिर्के मंडळी महाराजांच्याकडं दाभोळचं वतन मागू लागली. ही गोष्ट आपण चित्रपटात देखील बघितलेली असेल. हा वतनासाठीचा हट्ट तसाच राहिला. पण 1682 साली गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांच्यापैकी कान्होजी मुघलांना सामील झाले, पण गणोजी अजून देखील संभाजी महाराजांच्या बाजूने होते. पण अर्थात या दोघांच्यातलं नातं पाहता गणोजी शिर्के कोणत्या कारणासाठी संभाजी महाराजांच्याकडे थांबले असतील याचा अंदाज येतो. चिटणीस बखरीत असलेल्या माहितीनुसार संभाजी महाराजांना हटवून लहान असलेल्या युवराज शाहूंना बसवायचं कारस्थान गणोजी आणि कान्होजी शिर्के करत होते. हे संभाजी महाराजांना कळल्यावर महाराजांनी शिर्के यांच्यावर हल्ला करून त्यांचं शिरकाण केलं. यात शिर्के परिवारातले अनेक लोक मारले गेले, त्यांची घरे जाळली गेली. या सगळ्याला कवी कलश जबाबदार आहेत असं शिर्केंना वाटलं, म्हणून शिर्के आणि कवी कलश यांच्यात उघड वाद सुरू झाला, ज्यामध्ये संभाजी महाराजांनी कवी कलश यांची बाजू घेतली. म्हणून शिर्के उघडपणे मोगलांना सामील झाले आणि त्यांनी संभाजी महाराजांच्यावर राग धरला. इतिहासातल्या नोंदीनुसार शके 1610 कवी कलश याजवरी शिर्के पारखे झाले. कवी कलश हा पळून खिलनियावर गेला. तेच मासी संभाजीराजे रायगडाहून कलशाचे मदतीस आले. समागमे स्वारी सिरकियास युद्ध करून त्यास पळवून खेळाने यास आले. इथे खेळणा म्हणजेच विशाळगड. मग गणोजी आणि कान्होजी यांनी उघडपणे संभाजी महाराजांच्या विरोधात जाऊन मुकर्रबखानाला अंबाघाटाची वाट दाखवली आणि खानाला संगमेश्वरच्या महाराजांच्या वाड्यापर्यंत पोहोचवलं. संभाजी महाराज त्यानंतर कैदेत पडले. पुढे संभाजी महाराजांची औरंगजेबानं हत्या केली आणि गणोजी आणि कान्होजी या दोघांना मोगलांकडे 5000 मनसोबदारी मिळाली. पुढच्या संपूर्ण काळात अनेक लोक अनेक गोष्टी सांगत असले तरी हा शिर्के परिवार संपूर्ण स्वातंत्र्य युद्धाच्या काळात शेवटपर्यंत मोगलांच्या बाजूने होता. डिसेंबर 1697 मध्ये जुल्फिकार खानने राजाराम महाराजांना दक्षिणेतल्या जिंजीच्या किल्ल्यावर जबरदस्त कोंडीत पकडलं होतं. त्यावेळी जुल्फिकार खानाच्या सैन्यात गणोजी शिर्के स्वतः होते. खंडोबल्लाळ हे जे संभाजी महाराजांचे आणि पुढे राजाराम महाराजांचे देखील अत्यंत निष्ठावंत सेवक होते, ते खंडोबल्लाळ या गणोजींकडे गेले आणि त्यांनी गणोजींना विनंती केली की राजाराम महाराजांना आणि त्यांच्या परिवाराला म्हणजे राणी ताराबाई यांना जिंजीच्या किल्ल्यावरून बाहेर पडण्यास वाट द्यावी. त्यावेळी सुद्धा या गणोजींनी वतनाचा हट्ट केला. राजाराम महाराजांनी महाराष्ट्रात वतनाची परंपरा सुरू केली होतीच, त्यामुळे दाभोळचं वतन राजाराम महाराजांनी खंडोबल्लाळ याला दिलं होतं. खंडोबल्लाळ गणोजींना म्हणाले की मी माझं वतन तुला देतो, पण यावेळी राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यातून बाहेर पडायला मदत कर. अखेर दाभोळचं वतन मिळालेल्या गणोजी शिर्केने राजाराम महाराजांना जिंजी किल्ल्यावरून वाट करून दिली आणि राजाराम महाराज सही सलामत महाराष्ट्रात पोहोचले. म्हणजे थोडक्यात काय, कितीही गद्दारी केली पण वतन घेतलंच. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संभाजी महाराजांना आपण पकडून दिलं, त्यामुळे संभाजी महाराजांची हत्या झाली, आपल्या मेहुण्याची हत्या झाली. या गोष्टीचं कोणत्याही प्रकारचं वाईट गणोजी शिर्के यांना अजून वाटत नव्हतं. ते शेवटपर्यंत वतनासाठीच अडले होते. तेवढेच करून ते थांबले नाहीत, तर त्यांनी आपल्या पाहुण्यांसाठी रत्नागिरीजवळचं कुटरी हे गाव इनाम करून घेतलं, तर भोर तालुक्यातील 3 गावं आणि रत्नागिरी जिल्ह्यातील आणखी 5 गावं स्वतःसाठी इनाम करून घेतली. राजाराम महाराजांच्याकडून मार्च 1701च्या मुघल दरबाराच्या एका बातमीपत्रात कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के यांनी औरंगजेबाची भेट घेतल्याचा उल्लेख आढळतो. औरंगजेबानं या दोघांच्या मनसबदारीत म्हणजे 5000ची जी मनसब होती त्यात वाढ करून त्याच वेळेला दिली होती. पुढे या गणोजी शिर्केचा इतिहासाच्या पानात कोणताही उल्लेख आढळत नाही. त्यामुळे कदाचित 1701 नंतर गणोजी शिर्के यांचा नैसर्गिक मृत्यू झाला असावा. पुन्हा जेव्हा मराठ्यांचा स्वातंत्र्य युद्ध संपले, मराठे या युद्धात जिंकले, औरंगजेब मेला, महाराष्ट्र राज्य शाहू महाराजांचे राज्य स्थिर स्थावर झालं, तेव्हा हे शिर्के घराणं पुन्हा मराठ्यांच्या बाजूला आलं आणि पुन्हा त्यांनी आपल्याला पाहिजे तसं वतन शाहू महाराजांच्याकडून करून घेतले. हा खरा शिर्के घराण्याचा इतिहास आहे आणि तो आपण बदलू शकत नाही. कान्होजी आणि गणोजी शिर्के यांचं म्हणाल तर ते शेवटपर्यंत मुघलांच्या बाजूनेच राहिले आणि याबद्दल त्यांना कोणत्याही प्रकारचा पश्चाताप शेवटपर्यंत झाला नव्हता. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांमध्ये तसेच नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच आमचे नवनवीन नोटिफिकेशन्स आपल्याला मिळत राहतील. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.